आता 4-5 वर्ष झालं वापरतो मी.
हा.
5 वर्षापेक्षा बी जास्त.
हा.
पण नाही, मला बार्लीचा रिझल्ट चांगला वाटतोय आणि खर्चाला कमी म्हणून बार्ली आम्हाला परवडते. कशी खर्चाच्या मानाने परवडते, जनावरांनी काय बाधेकार नाही. म्हणजे आज झालेला दिसला असता आसपासून.
हा.
आता काय कोण काय म्हणत असेल ती म्हणत, आम्हाला बार्ली फायदेशीर ठरली. बार्ली वापरल्यामुळे 40% पशुखाद्याचा खर्च कमी आला, तर तो आपला फायदाच ठरला.
होय.
त्यामुळे बार्ली परवडते आणि बार्लीमुळे बाकीचं काही नुकसान.
मित्रांनो, बार्ली हा खरंच दूध व्यवसायासाठी फायदेशीर व्यवसाय ठरतोय का? लोकांचं मत असतंय की हे सडकं खाद्य आहे किंवा गाई गाभण जात नाहीत, तर खरंच अशा अडचणी येत आहेत का शेतकऱ्यांना? तर या विषयावर आपण डिटेल व्हिडिओ आजचा बनवणार आहोत, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नमस्कार, आपला परिचय आपण दिलायस, तरी पण अजून एकदा आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव प्रकाश सीताराम निकम, मुक्काम पोस्ट शहर, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हा. हा.
माझा छोटासा व्यवसाय आहे.
बरोबर. आता बार्ली तुम्ही कुठून उपलब्ध करता?
बार्ली जखीनवाडी पाटील म्हणून आहे, ते आम्हाला बार्ली पोच करते, म्हणजे जाग्या गोट्यावर.
बरोबर, म्हणजे गाडी डायरेक्ट गोट्यावर पोहोचते.
गाडी गोट्यावर. हा.
बरोबर. आता प्रमाण किती देता बार्लीचं?
बार्लीचं प्रमाण गाईला एका 3-3 किलो, 3 किलो सकाळी, 3 किलो संध्याकाळी.
हा. हा हा.
आणि गोळी प्राईड गोळी आहे सिग्माची, ती अर्धा किलो HPS म्हणून खाद्य आहे,
हा. हा.
ती अर्धा किलो.
बरोबर बरोबर. म्हणजे इतर पण पशुखाद्य तुम्ही वापरताय बार्ली सोबत?
हो, बार्ली सोबत वापरतो.
बरोबर बरोबर. आता आरोग्य गायचं सांभाळतंय का व्यवस्थित? म्हणजे आरोग्य व्यवस्थित राहतंय का बार्लीमुळे?
आरोग्य चांगलं आहे आता.
का गाय खराब होतंय असं काय होतंय का?
नाही नाही, आरोग्य चांगलं आहे गाया बघा.
हा.
माझ्या म्हणजे आरोग्य चांगलं आहे उलट.
हम्म.
पचनक्रियेला म्हणजे काय त्रास नाही.
हम्म.
आता शेण वगैरे बघितलं तर शेणात काय आपल्याला चाराट वगैरे येणं वगैरे असं जाडसर हे असला काय प्रकार नाही, चांगला आहे.
हा. हा.
आता 4-5 वर्ष झालं वापरतो मी, 5 वर्षापेक्षा बी जास्त.
हा. हा.
पण नाही, मला बार्लीचा रिझल्ट चांगला वाटतोय आणि खर्चाला कमी.
होय.
खाद्यापेक्षा तुम्ही आता एक 1700 रुपयाला पोतं घेतलं तर आपल्याला किलो कसा पडला बघा.
हा. हो, 34 रुपये किलो पडले.
हा, 34 34.5 रुपये किलो पडते ती. मग ती 34 रुपये ही 3 किलो वापरलं तर आता ते देतोय 10 रुपये ना,
हो.
तर 10 10 त्रिक 30, 3 किलो ती वापरले म्हणजे 1 किलो गुळी वापरले झाला आपण.
हम्म. हो.
आणि ती आणि बारली आता खाद्य तर वापरतोच का आपण, पण ते खाद्याचं प्रमाण कमी केलं, बार्लीचं प्रमाण वाढवलं, त्यामुळे दुधाला पण काय एवढा फटका बसत नाही.
हा. हा.
उलट ती प्रमाणात जर खाद्य चारायचं म्हणलं त्या प्रमाणात 3 किलो खाद्य चारायचं तुम्ही म्हणलं, गाई दूध देते किंवा 2.5 किलो, तर ती खर्चाच्या मानानं परवडत नाही.
हा. हा. हा हा.
म्हणून बार्ली आम्हाला परवडते कशी, खर्चाच्या मानाने परवडते, जनावरांनी काय बाधेकार नाही. म्हणजे आज झालेला दिसला असता आसपासून.
हा.
आता काय कोण काय म्हणत असेल ती म्हणत, आम्हाला बार्ली फायदेशीर ठरली.
बरोबर, म्हणजे तुम्ही बार्ली म्हणजे फायद्याचंच आहे तुमचं.
हो.
आता फक्त पशुखाद्य वापरणं आणि बार्ली वापरणं, तर ह्याच्या म्हणजे खर्चाचं प्रमाण किती कमी खर्च येतो तरी?
हा. अहो, बऱ्यापैकी खर्च म्हणजे 40% खर्च कमी येतो खाद्यापेक्षा.
होय, बार्ली वापरल्यामुळे 40% खर्च कमी.
हा, बार्ली वापरल्यामुळे. आणि तो आपला फायदा ठरला ना.
हो.
म्हणजे बार्ली वापरल्यामुळे 40% पशुखाद्याचा खर्च कमी आला, तर तो आपला फायदाच ठरला.
होय.
त्यामुळे बार्ली परवडते आणि बार्लीमुळं बाकीचं काही नुकसान नाही. फक्त आता गाब जायला ही जरा त्रास देते म्हणते ती, तर काही चुका आपल्या पण असते. त्या मिनरल तुम्ही कायमस्वरूपी वापरलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
पशुखाद्यातनं सुद्धा मिनरल तुम्ही घातलंच पाहिजे, तेव्हाच गाब जाते.
हा.
तसं बार्लीत नाही घातलं पाहिजे.
हा हा.
बार्लीत मिनरल कॅल्शियम असलं की बार्लीचा काहीच तो तोटा नाही.
हा हा. आता तुमच्या दुधावर काय परिणाम झालाय का म्हणजे बार्ली घातल्यापासून?
पशुखाद्य आपण त्या पट्टीत घालत नव्हतो ना, त्यामुळं दूध थोडं कमी होतं त्या पट्टीत.
हा हा.
म्हणजे खर्चाच्या ह्यानं आपण बार्ली वाढवली तर
दूध पण वाढलं.
दूध पण वाढले.
हा, म्हणजे बार्ली वापरून तुमचं दूध वाढलंय.
हो.
आता बार्ली म्हणजे गाभण गाय असली आणि कालवडी असली त्यांना देता का बार्ली तुम्ही?
गाभण गायला बार्ली देतो, दूध देते तोपर्यंत देतोच.
हा.
थोडं थोडं कमी करत आपण कसं आटवायला आणतो त्या प्रमाणातच कमी कमी करत बंद करायचे आणि नंतर व्याल्यानंतरच चालू करायचे.
हा. हा.
कालवडीसनी थोडी देतो एकदम, फक्त त्यांचं बाळखाद म्हणजे त्यांचं खाद्य आहे कालवडी मोठ्या वयासाठी, हिप्पर वगैरे असं सिग्माच आहे, हे खाद्य आम्ही देतो,
हा. हा हा. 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 बरोबर, म्हणजे कालवडींना बारली तुम्ही थोड्याच प्रमाणात.
थोड्या प्रमाणात देतो.
बरोबर. आणि गाय आटवल्यावर बारली देता का ते?
गारली बंद करतो, म्हणजे खाद्य बंद करून परत नुसतं भाकड खाद्य देतो, त्यावेळी बारली देत नाही.
हा. हा. हा.
म्हणजे बारली दूध वाढीसाठीच असल्यामुळं का नाही, भाकड काळात नुसतं भाकड खाद्य देतो, ही देत नाही, बारली देत नाही त्या दरम्यान भाकड काळात.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे दूध गाय आटली की बारली देत नाही.
हा. आता लोकांचं म्हणणं आहे की सडकं खाद्य आहे आणि दात गायांचे खराब होतात, तर याच्यावर तुमचं म्हणजे विचार काय आहे तुमचा?
नाही, आता आम्हाला तरी आलेला अनुभव असा आहे की बारली सडकं खाद्य कोणी काय म्हणू द्या मग, किंवा सडकं खाद्य नाही, ती मला वाटतं अल्कोहोल तयार का अल्कोहोलच्या ह्या फॅक्टरीमधनं ती येते, म्हणजे काय म्हणतो आपण प्रक्रिया होऊन येते, त्यामुळं ते जरा वाईट म्हणतो थोडंफार दुष्परिणाम असतील त्याचं, नाही मी म्हणत नाही ना नसतील, पण आम्हाला काय त्याचं जाणवलेलं नाही की, त्यामुळं आम्ही असं बोलू शकत नाही की ती सडकं खाद्य आहे.
हो. हो. हा. बरं. आता किती वर्ष झालं बारली वापरताय तुम्ही?
त्या 5-6 वर्ष झालं बारली वापरतो, त्यापेक्षा जास्तच, पण 5-6 वर्ष झालं वापरतो आम्ही बारली.
बरोबर. हा. बरोबर, म्हणजे 5-6 वर्ष झालं तुम्ही बारली वापरताय, तुम्हाला काय दुष्परिणाम जाणवलेला नाही आणि बारलीमुळे तुमचा फायदाच झाला.
नाही नाही नाही, आम्हाला काय दुष्परिणाम नाही जाणवलेला, फायदाच झाला.
बरोबर बरोबर.
खाद्याचं प्रमाण कमी आलं आणि बारली इकडे वापरली जरी 3 किलो खाद्य वापरायचं म्हटलं तर पैसे किती झाले बघा.
हा. हो.
तीच खाद्य वापरायचं म्हटलं तर पैसे जास्त जाते, ती बारली वापरून पैसे कमी आणि दूध तेवढंच.
हो.
असं झालं.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला बारली फायदेशीर ठरली. कोण काय म्हणतंय त्यांच्याशी माझं दुमत नाही, असेल नाही असेल मला माहित नाही, पण आम्हाला काय त्याचा तोटा नाही, एवढंच मी सांगेन.
बरोबर. हा हा. बरोबर, ठीक आहे. आम्हाला मार्गदर्शन केलं तुम्ही आणि तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.